तर नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, परत एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मी तुमच्या सर्वांचा लाडका Roasterkidanana. तर मित्रांनो, गेलं महिनाभर झालं महाराष्ट्रामध्ये माधुरीचा विषय लय गंभीर झाला होता. वंतारा माधुरीला परत देतो म्हणलीत, परंतु पेटानं हायकोर्टमधून ऑर्डर आणल्यामुळं हायकोर्टचा निर्णय अजून बाकीच होता. पण सर्व जनतेच्या प्रयत्नातून आणि आपल्या आमदार, खासदार, मंत्री या विषयात न राजकारण आणता आपल्या महादेवी म्हणजेच माधुरीला परत आणण्यामध्ये यश मिळवलं. वंतरावाले आता महादेवीला परत करत आहेत आणि हायकोर्टचा निकाल पण आलेला आहे. पण आजचा विषय हा खूप वेगळाच आहे. हा एका वेगळ्या माणसाबद्दल आहे ज्याने खूप मेहनत करून माहिती गोळा केली, पण त्याची माहिती पूर्णपणे खोटी ठरली आणि त्यानं त्या स्वतःचा व्हिडिओ सुद्धा डिलीट केला आहे. अशाच एक इन्फ्लुएन्सर बद्दल आपण बोलणार आहे ज्याचा ह्या विषयामध्ये टिचभर बी हात नव्हता, तर सुद्धा यानं तोंड घातलाय. म्हणून म्हणतात ना, डुकराला गु खायचा असतोय त्याशिवाय त्याच्या आत्म्याला शांती मिळत नाही. थंबनेलवरून तुमच्या लक्षात असेल मी कोणाबद्दल बोलतोय. तर ह्याचं नाव आहे Hindusthani bhau, जाईल तिथं गु खाऊ.
मेरा भी वो किसी ने Instagram आईडी उड़ाया था. जब मैं हिंदुत्व पे बात करते हैं ना, तो किसी किसी को तकलीफ होता है और वो तकलीफ की वजह से क्या होता है, उनको गांड को मिर्ची लगता है, इसकी वजह से आईडी उड़ाया था. वो आज ही आया, तो आज आया तो मैंने वो डीएम देखने चालू किया, तो डीएम में सारा वो अपना kolhapur का वो सब मैटर चालू है, माधुरी का जो अपनी हत्ती है वो उसका मैटर चालू है.
तर भाऊंचं अकाउंट बॅन झालं आणि ते एकदमच परत आलं, कारण का माधुरीचा विषय ट्रेंडिंग चालू होता आणि त्यांना कंटेंट टाकायचा होता म्हणून त्यांचं अकाउंट परत आलं.
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है.
इसमें समझ में आया कि साला इसके ऊपर तो बहुत बड़ा राजकारण हो रहा है. राजकारण समझते ना, क्योंकि अब इलेक्शन आ रहा है तो राजकारण होएगा, तो वैसा राजकारण चालू है. इतना साल से कोई भी पॉलिटिशियन वो माधुरी को देखने गया था क्या? उसका हाल चाल, उसको क्या लगा है क्या नहीं देखने गया था? पूछा नहीं, कोई भी नहीं गया उधर, जरा भी नहीं गया. और अभी इस मुद्दे को बड़ा कर रहा है.
तर भाऊंचं म्हणणं असं आहे की आपले आमदार, खासदार माधुरीच्या विषयामध्ये राजकारण करायल्यात. ती लोक आतापर्यंत माधुरीला कधीच बघायला आले नाहीत आणि आता एकदमच आलेत, कसं काय? अरे भाऊ, तुला थोडी तर अक्कल आहे काय? आमदार खासदाराच्या घराबाजूला राहते होय माधुरी, की त्याची रोज हालचाल विचारणार, चौकशी करणार, जाऊन भेटून येणार, काय जरा अक्कल आहे काय तुला?
बहुत तेज हो रहा है.
माधुरीची काळजी पूर्ण नांदणीकर घेत्या, त्यासाठी त्यांनी माणसं पण ठेवल्यात काळजी घ्यायसाठी फक्त. आणि तू काय सांगालायस? आणि नेते मंडळानं जर सांगितलं असतं असं तर ते आले असतील का? आपल्याला माहित नाही आल्यात का नाहीत, परंतु येऊन तर गेले असतील. आणि जर बोलवून नाही आले असतील तर तो विषय वेगळा होता. पण आता हा विषय पूर्ण जिल्ह्याचा आहे, त्यामुळे सर्व राजकारण्यांनी यात हात घालणं गरजेचं आहे. कळालं काय भाऊ? जर अक्कल वापर. जनतेचा प्रॉब्लेम सोडवणं हेच त्यांचं काम आहे, त्यासाठी सगळी एक झाल्यात. इलेक्शन आले म्हणून ही सगळी पळापळ करायल्यात, हे ते ते ते. अरे करायलात ना, त्यासारखं गप्प तर बसली नाहीत, व्हिडिओ टाकला आणि गेला, काय तर धडपड तर करायल्यात आणि त्यांच्या या पळापळीला यश पण आले, माहिती आहे तुला पण, आता बघायलायसच.
उसको तो वो यूज कर देते, जैसा अपन घोड़ा भाड़े पे देते, समझा, गाड़ी भाड़े पे देते, वैसे उसको भी भाड़े पे दे रहे थे. देखो ये मेरे पास कुछ उसके फोटो है, दिख रहे? हाँ, संभालना मेरे घर पे बिना जानवर है, मैं संभालता है, बच्चे जैसा रखता है, भाड़े पे नहीं बेचते. तो ये लोग भाड़े पे बेच रहे थे और उससे पैसे कमा रहे थे.
तर आता हे भाऊंनी फोटो त्यांनी दाखवल्यात इकडचं तिकडचं कार्यक्रमातलं ते, म्हणजे माधुरीला ह्या कार्यक्रमात पैसे मिळवायसाठी नेल्यात, परत दर्ग्यात ते नेल्यात, त्याच्याकडून पैसे कमवून घेतात हिने, असं याचं म्हणणं आहे. अरे मग अंबानीनं काय केलाय, हा फोटो बघ कळल. आता हा फोटो आहे का नाही अनंत अंबानीच्या लग्नातला आहे. ज्यावेळी डोनाल्ड ट्रम्पची मुलगी हिच्या लग्नात आलती त्यावेळी ते फोटो काढलेला आहे काय. या हत्तीचं नाव आहे गौरी. ही हत्ती आहे की नाही ही एका जागेच उभी राहत्या, म्हणून हिला का नाही आर्थरायटिस नावाचा आजार झालाय असं सांगून वनतारावाले हिला पण घेऊन गेलं. आणि हा हत्ती अनंत अंबानीच्या लग्नात सलग 3 दिवस, किती दिवस, सलग 3 दिवस उभा होता फक्त पाहुण्यांच्या स्वागतासाठी. आता बोल तवा भाऊ का तुम्ही झोपलेला काय, तुम्हाला लग्नाला बोलवलं नव्हतं, मोठी इन्फ्लुएन्सर आहे की तुम्ही. यांनी असल्या गोष्टींसाठी हत्ती वापरला चालतोय आणि दुसऱ्यांनी वापरले की तुम्हाला मिरच्या झोमतात वे लगेच. हा काय भाऊ, जरा ज्यांची बाजू घ्यायला की नाही त्यांची पण माहिती घेत जावा, डायरेक्ट समोरच्याला बोलत जाऊ नका. आणि म्हणा Hindusthani bhau तुम्ही, उगाचच उचलायची जीभ आणि लावायची टाळ्याला.
और आप जो ये अभी मैं आप बहुत जन बोलेंगे साला इसका अनंत अंबानी ने पैसा दिया, पहले भी बहुत सारे मैंने आंदोलन किया तो बोलते थे बीजेपी का आदमी है, शिवसेना का आदमी है, इसका आदमी है, तुम्हारी माँ का भोसड़ा तुम्हारी.
अरे कोण म्हणलं, कोण म्हणलं ना पैसे घेऊन व्हिडिओ केलाय? त्याला नुसतं अंबानीने सांगितलेलं असा असा व्हिडिओ करून टाक. हा भाऊ खुशीमध्ये एवढ्या मोठ्या माणसानं मला व्हिडिओ करायला सांगितलाय, ए बाबा फुकट करणार फुकट, म्हणून भाऊने व्हिडिओ केला. भाऊंचा कॉम्प्लिमेंटरी व्हिडिओ होता हा अंबानीसाठी, सपोर्ट सिस्टेम अंबानी.
तुम्हारी माँ का भोसड़ा तुम्हारी.
आता या व्हिडिओमध्ये की नाही भाऊंनी एवढ्या शिव्या दिल्यात कोल्हापूरकरांना. भाऊ तुला मी एक सांगतो, तू जेवढ्या शिव्या देऊन व्हायरल झालायस की नाही ह्याच शिव्या आमच्या इथं 2-3 वर्षाचं पोरगं देते.
तुझ्या आईची भंगी तुझ्या दाना ठेकला पुच्चा आची कुच्ची तुझ्या गली.
आणि ह्याच्या किंता बी वाईट. समोरासमोर ऐकलास की नाही कानातनं रक्त येईल तुझ्या, रक्त कानातनं. हा
बस बेजुबान का ना उसको वैल्यू पता है, बेजुबान का वैल्यू पता है उसको, तो इसके लिए ना.
अनंत अंबानीला मुख्य जनावरांचा व्हॅल्यू माहिती आहे. अरे काय घंटा माहिती आहे. अरे एवढीच व्हॅल्यू असती की नाही तर समृद्धी महामार्ग होताना 40 ते 50 हजार झाडं तोडलीत. परत शक्तीपीठचा महामार्ग वालाय तिथं कमीत कमी लाखो झाडं तुटलीत. तेव्हा तिथं असणाऱ्या प्राणी पक्ष्यांची घरं उद्ध्वस्त झालीत, पाक वाट लागली. तेव्हा का त्या प्राण्यांनी वनतारामध्ये घेऊन गेले नाहीत? हा तेव्हा त्या अंबानीच्या आणि पेटाच्या डोळ्यात काय घाण गेली ती काय? हा काय मळ काढाल ती. अनंत अंबानी एकदा द्वारकाला चालत चाललेला माहिती आहे काय, चालत यात्रा काढलेला. तेव्हा एक बॉयलर कोंबडीची गाडी चाललेली.
બધું બચાવી લે. હા.
આ બધું બચાવી લે, આ બધું લઈ લે અને બધાને પાલ. આનો માલિકને પૈસા પણ આપી દેજે.
आणि तिथे ते सगळ्या बॉयलर कोंबड्या विकत घेतला येणार, मारायचं नाहीत म्हणून. अरे त्या बॉयलर कोंबड्या एक महिन्याच्या वर जगत नाहीत, आपला पण मरत्यात, त्याला जगवून ठेवलास तरी सुद्धा मरत्यात, आणि त्यांना यानं घेतला विकत. अरे ज्याला वाचवायला पाहिजे त्याला वाचवा रे, जे मरतेच किती पण काय पण केलं तरी सुद्धा ते मरणार असतोय, त्याला तुम्ही वाचवायला जाताय सगळे, म्हणजे नुसता दिखावा दाखवताय दुसऱ्यासनी. आणि दीडशाना सांगायला त्याची व्हॅल्यू यांना माहिती आहे म्हणून, म्हणजे आम्हासनी काय माहीत नाही मुक्या प्राण्यांची व्हॅल्यू काय आहे, आम्ही सांभाळ करू शकत नाही. अरे भाऊ जाईल तिथं गु खाऊ, नांदणीकर काय माधुरीची काळजी घेऊ शकत नाही ते? 34 वर्ष झालं तिची सांभाळ करायल्यात, आत्तापर्यंत तिला काय झालं नाही. ज्यावेळी माधुरीला घेऊन चाललेली तेव्हा या डोळ्यातनं पाणी आलं, तिच्या डोळ्यातलं पाणी सांगालतं की मला का घेऊन चालल्यात, मी काय चुकी केली एवढी. तू सांगायला होय भाडकाऊ, काळजी घ्यायला येत नाही. लोक तिथं 3-3 दिवस झाले जेवली नाहीत, सांगतोय काळजी घेऊ शकत नाही. त्यांच्या भावना तुला काय समजणार रे? तू अंबानीचा गु खायचा बंद कर चोट्ट्या.
आज वो माधुरी अगर वहां गई है ना, तो कुछ टाइम के बाद आप लोग जो आज उसके बारे में गलत बोल रहे हो ना, हाँ? और गलत गलत उसका वो फोटो बना रहा है, ये बना रहा है, वही आदमी का ना कुछ टाइम के बाद वो माधुरी को देखने के बाद ना उसको तुम लोग पूजा करेगा, इतना याद रखना तुम लोग.
भावांनो, ज्यावेळी भाऊंना हा व्हिडिओ टाकला की नाही, तेव्हा भावांनो कोल्हापुरातले लोक एवढे त्याला कमेंट करायला लागलेत की नाही, भाऊने 3 तासात कमेंट बॉक्स बंद केला. आणि कोल्हापुरात जी लोक व्हायरल आहेत म्हणजे रील स्टारमध्ये, त्यांनी पण व्हिडिओ करून टाकलीत. भाऊने लगेच स्टोरी लावलीत, सॉरी माझं म्हणणं असं नव्हतं, मी कोल्हापूरला काय बोललो नाही, त्या लोकांनी फक्त नेत्याशनी त्यांना असं बोललो तसं बोललो.
जय श्रीराम. खूप लोकांना अजून पण वाटतंय की हिंदुस्थानी भाऊनी पूर्ण कोल्हापूरच्या लोकांबद्दल बोललं, तर असं काहीच नाही. ही मागे माझी आई आहे, तिची शपथ घेऊन सांगतो आणि महालक्ष्मीची शपथ घेऊन सांगतो, तुमच्यासाठी नाही बोललो, फक्त ह्याच्यामध्ये जे राजकारण करतात आहे त्यांच्यासाठी बोललो. आणि खूप लवकर तुमच्या डोळ्यासमोर ते लोक येणार, त्यांचे असली चेहरे तुमच्या डोळ्यासमोर येणार, ही मी गॅरंटी देतो.
अरे बोलायचं कशाला रे, माहिती घेऊन बोलायचं नाही काय पण बोलायचं असेल तर. आणि शिव्या देऊन बोलायस तू कोल्हापूरच्या लोकांनी, जन्मलेलं पोरगं शिव्या द्यायला चालू करते आणि तू त्यांना शिव्या शिकवायलायस. कसं आहे भाऊ, तुम्ही भरपूर लोकांना लायकी दाखवलायसा, तू बाकीच्यांना काय पण बोल, आपल्या भारतातल्या लोकांनीच त्याची पूर्ण माहिती न घेता त्यांच्या विषयामध्ये हात घालतोस आणि कसं पाहिजे तसं बोलतोस. मला एवढंच म्हणायचं आहे, काय पण बोल, कोल्हापूरला आणि कोल्हापुरातल्या लोकांनी कधीच काय बोलू नकोस, कारण का ह्याचा वाईट परिणाम तुला माहिती आहेत कसं झाले. आता स्वतः तुला व्हिडिओ डिलीट करायला लागला. त्यामुळे भाऊ बोलताना विचार करून आणि व्यवस्थित कुणाला बोलावले ह्याचं भान ठेवून बोलत जा आणि शिव्या देत जा, कारण का कोल्हापूरची ताकद तुला समजल्याच. आणि आमची माधुरी आता आमच्याकडे परत आल्याच, सगळीकडनं निकाल लागलेला आहे, त्यामुळे माधुरी परत आल्या. मग भाऊ कसा वाटला व्हिडिओ तू पण सांग, कमेंट करून सांग. तर भावांनो तुम्हाला पण व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि सगळीकडे शेअर व्हायला पाहिजे व्हिडिओ भरपूर लोकांनी. आणि भाऊपर्यंत गेला नसला व्हिडिओ तर तुम्ही भाऊपर्यंत व्हिडिओ हा पाठवा. आणि जे कोणी चॅनलवर नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं चॅनल नवीनच आहे, बुकना पाडा सबस्क्रायबरचा. तर चला मग येतो, जय महाराष्ट्र.